नमस्कार, welcome back to my channel. माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे विकेंड, <clears throat> Dugguchya पप्पाला आहे सुट्टी. तर आम्ही आज <clears throat> इडलीचा प्रोग्राम केलेला आहे आणि डुग्गू बघा इथे खेळत आहे. डुग्गू हॅलो कर, हॅलो कर. डुग्गू इथे खेळत आहे आणि मी इडली बनवून बनवलेली आहे, तुम्हाला दाखवते. हा छान मस्त सांबार बनवलेला आहे चटपटीत आणि ही केलेली आहे चटणी. याच्यावर छान मी तडका मारून घेतला आणि बघा किती सुंदर दिसत आहे. आणि याच्यामध्ये मी आता इडल्या लावते. स्टॉप करा. आणि मी इडली लावायला ठेवून दिलेली आहे, तोपर्यंत आम्ही ही इडली खायला सुरुवात करणार आहे. बस. तर इथे मी दोघांना वाढून दिलेलं आहे. बघा दोघांचं पण जेवण चालू आहे. अरे डुग्गू आवडलं नाही का? हे असे नाटके करतो हा. का थुकलं? का थुकलं? हा कशी झाली इडली?
चांगलं
<laughs>
हा,
छान छान झालं ना?
मस्त आहे.
छान झाली
हा.
होते, पण आम्ही दिवसभर काही बाहेर निघलो नाही. तर आता आम्ही बाहेर जायला निघालेलो आहे. हे बघा दोघं पण रेडी झाले आहे, डुग्गू पण रेडी झालेला आहे. डुग्गू डुग्गू पण रेडी झालेला आहे. तर आम्ही जात आहे आता बाहेर.
हाँ, है ना, येणार अनेक जेवण आहे भाई.
हो, हे साईज मोठी आहे ही, तर हे चांगलं वाटतं ना त्याच्यापेक्षा.
हम्म?
त्याच्यामध्ये पण भरपूर आहेत प्राणी.
मग ते बरं, हे बरं आहे ना मग.
हे
तुला काय वाटते? तोंडात तर नाही घालणार ना तो?
तोंडात घालणार का?
फोटो वाला ज्यादा है, अच्छा है. और चार पाच आइटम हाथ
याच्यामध्ये सर्व आयटम आहेत, म्हणजे याच्यामध्ये सर्व प्राणी.
हम्म. तुला काय वाटते?
हे
हे डायनासॉरचं
ये सब डायनासोर है, ये सब हाथी घोड़ा सब है.
नाही, म्हणजे सगळं एकच आयटम आहे ना ते.
त्याच्या हातात लहान होती.
इथे आम्ही डुग्गूला खेळणे खेळाय घेण्यासाठी दुकानात आलो होतो. भरपूर खेळणे बघितली आणि आवडली पण होती, पण ते भाव इतके सांगत होते की ते भाव येऊन चक्कर यायला लागत होती. मी म्हटलं जाऊ दे, ऑनलाईन पण बघून घेऊ एक वेळेस, कारण की आता दिवाळीचे नवीन नवीन सेल आलेले आहेत. तर मी काही खेळणे ऑनलाईन ऑर्डर केले. दुकानामध्ये आम्ही गेलो होतो पण काहीही घेतलं नाही. आणि म्हणजे एवढं काही खास पण नव्हतं. जी साईज पाहिजे होती ती साईज भेटत नव्हती आणि जी साईज होती त्याच्यामध्ये कमी क्वांटिटी वगैरे होती आणि किंमत तर खूपच सांगत होते. आता duggu बघा तिथे किती खेळतोय. दुसऱ्या इकडे कुठे गेलं ना की हा काहीच करू देत नाही, पण इथे बघा तो इकडचं त्याचे त्यांचं सामान इकडे ठेवत आहे, म्हणजे त्यांचं पूर्ण विचकून असं वाटत होतं तोडून टाकलं एक तर इथं तोडून जर टाकलं एखादं तर बिना काही घेता पैसे देऊन त्यांना यावं लागेल. पण आम्ही भरपूर वेळ तिथे टाइमपास केला, बघितले खेळणे वगैरे सर्व बघितलं आणि न घेताच वापस आलो.
हाँ, गाड़ी। हो।